Hit and run, Salman खानमुळे या शब्दाची जास्त चर्चा झाली. वाहन चालकाच्या चुकीमुळे जर अपघात झाला आणि तो वाहन चालक कोणतीही माहिती किंवा मदत न करता तिथून पळून गेला, त्यालाच hit and run म्हणतात. आता हा शब्द पुन्हा चर्चेत आलाय, कारण hit and run कायदा अधिक कडक केला गेलाय आणि त्यालाच वाहन चालकांनी विरोध करत संप पुकारलाय. त्याचा परिणाम आता सर्वसामान्य लोकांवरही होतोय. ड्रायव्हर का संपावर गेलेत आणि नवीन कायदा काय, पाहूयात. रस्त्यावर अपघात झाला तर अनेक वेळा वाहन चालक पळून जातो. तो वाहन चालक जखमींची मदत करत नाही. अनेक वेळा असंही होतं की तो वाहन चालक तिथेच थांबला आणि जमावाच्या तावडीत सापडला तर त्याला मारहाण होते. अनेक वेळा त्याचा मारहाणीमुळे मृत्यूही होतो. त्यामुळे वाहन चालक हे त्या कारणाने किंवा इतर कारणांमुळे पळून जातात. जखमींना मदत केली तर जीव वाचू शकतो हा विचार हे वाहन चालक त्यावेळी करत नाहीत. याविषयी जुन्या कायद्यात काय तरतूद होती? तर कलम तीनशे चार अ निष्काळजीपणामुळे मृत्यू घडवणे यामध्ये आधी दोन वर्ष कारावास आणि आर्थिक दंड अशी तरतूद करण्यात आली आहे. तो गुन्हा जामीन पात्र सुद्धा आहे. हे गुन्हे शक्यतो रस्ते अपघाताच्या प्रकरणात नोंदवले जातात. या कायद्यात आर्थिक दंड हा घटनेवर अवलंबून होता. आता केंद्र सरकारने वाढते रस्ते अपघात आणि हिट अँड रनच्या घटना पाहता कायदा अधिक कडक केला. केंद्र शासनाने नुकताच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कायदा लागू केला असून त्यात hit and run गुन्ह्यासाठी कारावासाचा कालावधी वाढवला आहे आणि आर्थिक दंड सुद्धा वाढवलेला आहे. तो वाहन चालक अपघात झाल्यानंतर घटनास्थळावरून पळून गेल्यास दहा वर्ष कारावास आणि सात ते दहा लाख रुपये आर्थिक दंडाची तरतूद करण्यात आली. त्यामुळे अपघातात जबाबदार व्यक्ती घटनास्थळावरून पळून गेल्यास त्याच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे आणि त्या व्यक्तीला जामीन मिळणंही आता कठीण होणार आहे. त्यानंतर आता केंद्र सरकारने कायदा कठोर केल्यानंतर देशभरातील लाखो वाहन चालक संपावर गेलेत. चालकांची भूमिका हीच आहे की नव्या कायद्यात पुन्हा सुधारणा करून शिक्षेची आणि आर्थिक दंडाची तरतूद कमी करावी. अपघात हा कोणी जाणून बुजून करत नाही आणि अपघाताच्या वेळी चालक मदतीसाठी थांबला तर जमावाकडून मारहाण होते, त्यात त्याचा मृत्यूही होऊ शकतो. त्यामुळे अनेक चालक हे पळून जाण्याचीच भूमिका घेतात. त्यामुळे या कायद्यात सुधारणा करून चालकांच्या बाजूनेही विचार व्हावा अशी मागणी या वाहन चालकाची आहे. दोन हजार बावीस मध्ये देशात हिट अँड रनच्या घटनेत पन्नास हजारांहून अधिक बळी गेल्याची माहिती आहे. दिवसेंदिवस रस्ते अपघातही वाढत आहेत. वाहन चालकांच्या बेशिस्तीमुळे हजारो लोकांचे जीव जातात. त्यामुळे केंद्र सरकारने या कायद्यात बदल करत अशा गोष्टींना आळा घालण्यासाठी कायदेच आता कठोर केले आणि ते करणं आवश्यक देखील होतं, कारण कायद्याची भीती चालकांमध्ये शिस्त आणू शकते आणि अपघात टळू शकतात.
पण दुसरीकडे चालकांच्या मते अनेक वेळा अपघातात चालकाची चूक नसते. कधी कुणीतरी आडवं येतं, अनेक वेळा अपघातात बळी गेलेल्या व्यक्तीचीच चूक असते. कधी वाहनाच्या बिघाडामुळे अपघात होतो, तर अनेक वेळा धुकं असल्यामुळे अपघात होतो. त्यामुळे या कायद्याचा गैरवापर झाल्यास चालक हा दहा वर्ष तुरुंगात जाऊ शकतो आणि इतका मोठा आर्थिक दंड भरण्यासाठी तो सक्षम नसतो. त्यामुळे आमच्या बाजूनेही विचार व्हावा असं या चालकांचं मत आहे. त्यामुळेच देशभरात लाखो ट्रक चालक, बस चालक, इतर वाहन चालक हे संपावर गेलेत. त्याचा परिणाम हा पेट्रोल, डिझेल, जीवनावश्यक वस्तू, उद्योगधंद्यांवर होतोय. वाहतूक मालक आणि चालक संघटना आक्रमक झाल्यात. आता सरकार यावर काय भूमिका घेतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि हा जो काही नवीन कायदा आणलाय त्या कायद्यात काही बदल होतो का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण हा नवीन कायदा आणि चालकांनी पुकारलेला संप याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.